जंगलात सुद्धा अशा झाडांना खूप लवकर कापल्या जातं जे सरळ असतात आणि जी झाडं वाकडी तिकडी असतात त्यांच्याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. अगदी त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या आयुष्यात जितके साधे आणि सरळ बनून राहाल तितका जास्त तुमचा वापर केला जाईल, तितका जास्त तुम्हाला त्रास दिला जाईल. म्हणून थोडंसं वाईट बना. बऱ्याचदा आपण खूप चांगले वागतो, सगळ्यांशी चांगलं वागतो, पण तरीसुद्धा आपल्याला त्रास दिला जातो, आपला फायदा घेतला जातो, आपल्याला नको नको ते बोललं जातं आणि सगळं काही चांगलं करूनसुद्धा शेवटी आपल्याला वाईटच ठरवलं जातं. आणि जे लोक फेक असतात, चांगलं असण्याचा फक्त दिखावा करतात, ती लोकं नेहमीच सगळ्यांना आवडतात. मग असं झालं की आपल्याला खूप वाईट वाटतं, हर्ट होतं. आपण आधीपासूनच स्ट्रेट फॉरवर्ड असलं पाहिजे. मी असा आहे, मला या या गोष्टी आवडतात, या गोष्टी आवडत नाहीत, या पद्धतीने आपण क्लिअर असायला हवं. आणि जर आत्तापर्यंत तुम्ही तसे नसाल तर तसे बना, कारण ही गरज आहे. आत्तापर्यंत लोकांनी तुमच्याबरोबर जे काही वाईट केलं असेल, तुम्हाला जो काही त्रास दिला असेल, तुमचा फायदा घेतला असेल आणि ते सगळं काही तुम्ही सहन करत आला असाल, पण आता यापुढे नाही, काहीही सहन करू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही चर्चा करणार आहोत की आपण स्पष्ट कसं राहायचं, स्पष्ट वक्ता कसं बनायचं, स्ट्रेट फॉरवर्ड कसं राहायचं. आपल्याला जर हे समजलं की कुठे कोणत्या क्षणी कसं वागायचं तर कुणीही आपल्याला दुखावू शकणार नाही. याआधी तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल, हो आणि नाही या ज्या दोन गोष्टी आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला केव्हा हो म्हणायचं आहे आणि केव्हा नाही म्हणायचं आहे हे समजायला हवं. हे जे तुम्हाला तुमचं आयुष्य मिळालं आहे हे कोणाच्या नावाने मिळालं आहे? तुमच्या भावाच्या, बहिणीच्या, तुमच्या वडिलांच्या की तुमच्या मित्रांच्या? कुणाच्याही नाही. हे आयुष्य तुम्हाला तुमच्या नावाने मिळालं आहे, तुमचं स्वतःचं आहे. जेव्हा तुम्हाला काही त्रास होतो त्यावेळी तो फक्त तुम्हाला होतो. जरी कोणी आपल्यासोबत असेल, आपल्याला खूप समजून घेणारं असेल, पण तरीसुद्धा काही यातना, काही दुःखही आपल्याला स्वतःला सहन करावी लागतात. तुमचंच नाव असणारे या जगात हजारो लोक असतील, मग या सगळ्यांमध्ये तुमची वेगळी ओळख कशी होईल? तुम्ही वेगळे कसे आहात? तर तुमच्या पर्सनॅलिटीने, तुमच्या स्वभावाने, तुमच्या नेचरने तुम्ही युनिक आहात, तुम्ही वेगळे आहात आणि स्वतःला असंच वेगळं बनवून ठेवा. कुणासारखं तरी बनण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला फक्त स्वतःला खुश कसं ठेवता येईल याचा प्रयत्न करायचा आहे आणि हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि आपण तेव्हाच खुश राहू शकतो ज्यावेळी आपण या दोन गोष्टीत हो किंवा नाही यामध्ये अडकून राहत नाही. जोपर्यंत आपण यात अडकून आहोत तोपर्यंत आपण खुश राहू शकत नाही, परंतु आपण यातून मोकळं झालो तर आपण नक्कीच खुश राहू शकतो.
आपण आपलं काहीतरी काम करत असतो आणि कुणीतरी येऊन आपल्याला काहीतरी सांगतो आणि आपण त्याला नाही म्हणू शकत नाही. कुणीतरी येऊन आपल्याला कुठेतरी बोलावतो आणि आपली इच्छा नसतानाही आपण जातो. काही फंक्शन असेल, कुणाचं लग्न असेल, तुमच्या फ्रेंड्समध्ये असेल, कुठेही असेल, तर तुमची इच्छा नाही आहे एखादं काम करण्याची तर सरळ नाही म्हणा. यामुळे काय होईल, कदाचित लोक तुम्हाला चुकीचं म्हणतील, खूप शहाणा झाला म्हणतील, तुम्हाला वाईट समजतील. समजू द्या, काही फरक पडत नाही. तुम्ही तिथे गेलात तरी ते तुमच्याबद्दल काही ना काही बोलणारच आहेत. लोक आपल्यावर तोपर्यंतच खुश असतात जोपर्यंत आपण त्यांना काही देत असतो. आपण 99 वेळा त्यांना हो म्हणतो आणि एकदा नाही म्हणतो. आणि तुमचे एकदा नाही म्हणण्याने तुम्ही 99 वेळा त्यांच्यासाठी जे केलं त्याचा काहीही फायदा होत नाही. तुम्हाला वाटतं एखादी गोष्ट करण्याची तुमची इच्छा नाही तेव्हा सरळ त्या गोष्टीसाठी नाही म्हणा. आपण विचार करतो की ठीक आहे, का नाही म्हणायचं समोरच्याला, का नाराज करायचं, जाऊन येतो एकदा. आणि असं करत करत आपल्याला इतकी सवय पडली आहे दुसऱ्यांचं ऐकण्याची की आता आपण नाही म्हणू शकत नाही. आणि आता अचानक आपण नाही म्हटलं तर आपल्याला वाटतं की ते काय विचार करतील. याला बरेचसे लोक घाबरतात. मला कोणी सांगितलं की आगीमध्ये उडी मार, विहिरीत उडी मार, तर तुम्ही मारणार का? अजिबात नाही मारणार, कारण त्याने तुमचं लगेच नुकसान होणार आहे. आणि तुम्हाला कोणीतरी कुठेतरी बोलावतंय, एखाद्या फंक्शनमध्ये बोलावतंय, ट्रिपला बोलावतंय, जिथे तुमची जाण्याची इच्छा नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही जाऊन येता. इथं तुम्हाला असं वाटतं की ज्या फंक्शनला तुम्ही जाताय तिथे जाऊन जास्तीत जास्त काय होईल, जास्त काय नुकसान होईल, थोडाफार वेळ जाईल बस, म्हणून तुम्ही तिथे जाऊन येता. पण बघा, हा जो तुमचा थोडा वेळ जातोय ना, आता हा लाँग टर्ममध्ये खूप जास्त भरून जाणार आहे. म्हणून फक्त आत्ताचा विचार करू नका, पुढचा सुद्धा विचार करा आणि तुमच्या मानसिकतेचा सुद्धा विचार करा. जाण्यासाठी तुमची धावपळ होते, एखादं काम तुमची इच्छा नसताना करता तेव्हा तुमची मानसिकता खराब होते, तिचा सुद्धा विचार करा. इतरांचा विचार करण्यात इतके गुंतून जाऊ नका की तुम्ही स्वतःचाच विचार करणं विसरून जाल. स्वतःचा विचार करा. सगळ्यात पहिली प्रायोरिटी तुम्ही स्वतःला द्या. तुम्ही खूप चांगले आहात आणि म्हणूनच तुमचा फायदा घेतला जातो आणि लोक अशाच लोकांचा फायदा घेतात जे खूप चांगले असतात, सरळ असतात. ते अशा लोकांना कधीही काहीही बोलत नाहीत जे आधीपासूनच खूप फटकळ असतात, लगेच बोलून टाकतात. जो व्यक्ती थोडा कमी चांगला असतो त्याला जास्त त्रास दिला जातो. तुम्ही नोटीस केलं असेल, जो व्यक्ती फटकळ असतो, स्पष्ट बोलतो, त्याला जास्त फोर्स केला जात नाही, त्याला जास्त विचारलं जात नाही, त्याला जास्त टोमणेसुद्धा मारले जात नाही. आणि या गोष्टी का माहीत आहेत?
कारण तो पहिल्यापासूनच तसा असतो. आणि जे लोक सरळ असतात त्यांच्याशी असं कधीच वागल्या जात नाही. त्यांना सतत टोमणे मारले जातात आणि यामुळे आपला फायदा घेतला जातो आणि याचा नंतर आपल्याला पश्चाताप होतो. वाईट होणं याचा अर्थ असा नाही की तुम्ही विलन बनून जायचं आहे. तुम्ही जसे आहात तसेच राहा, अगदी सॉफ्ट राहा, पण प्रत्येक वेळी अशा लोकांसोबतही चांगले राहू नका जे सतत तुमचा फायदा घेतात, जे फक्त तुमचा वापर करून घेतात, किंवा असे काही लोक जे फक्त तात्पुरतं तुमच्याशी गोड बोलतात. अशा लोकांसाठी अजिबात सरळ राहू नका. एकदा हा विचार करा की समोरच्या तुमच्यासाठी काही करेल का? उत्तर हो असेल ना तर ठीक आहे, त्याच्यासोबत जा, त्याचं ऐका. पण तो तसं काही करत नसेल, फक्त तुमच्याकडूनच अपेक्षा करत असेल तर कशासाठी अशा व्यक्तीसाठी तुम्ही तुमचा टाईम वाया घालवताय, तुमची मानसिकता बिघडवताय, तुमची दगदग करून घेता, काही गरज नाही. म्हणून यापुढे कुणालाही हो किंवा नाही म्हणताना विचार करा आणि बघा जसे आहात तसे. एखादी गोष्ट तुम्हाला चुकीची वाटते तर तसंच सांगून मोकळे व्हा, मला ही गोष्ट आवडलेली नाही. कुणाच्याही होमध्ये हो मिसळू नका. एखादी गोष्ट तुम्हाला आवडत आहे, तुमचं मत व्यक्त करा, तुम्हाला काय वाटतं याचा विचार करा. नेहमी दुसरे काय सांगतायत, तो म्हणतोय म्हणून असं करू नका. खूप छान वाटतं जेव्हा आपण स्वतःचं मत देतो, स्वतःच्या मर्जीने वागतो, आपल्याला हवं तसं बोलतो. कुणाला तरी छान वाटेल यासाठी स्वतःला वेगळं दाखवणं बंद करा. तुम्ही जसे आहात तसे लोकांसमोर प्रेझेंट व्हा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल ना की तुम्ही जर असे वागलात तर काही लोक तुमच्यापासून दूर होतील, तुम्हाला वाईट समजतील, तर असं काही होणार नाही. जे खरोखर तुमचे आहेत ते तुम्हाला समजून घेतील. तुम्ही तसेच आहात आणि जे निघून जातील ते तुमचे नाही असं समजा. म्हणून जसे आहात तसेच राहा. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे लोक चांगले असतात त्यांना दुसऱ्यामधल्या सगळ्यात चांगल्या गोष्टी दिसतात आणि जे लोक वाईट असतात त्यांना समोरच्यामधलं काहीही चांगलं दिसत नाही. म्हणून पुढच्या वेळी ज्यावेळी तुम्हाला कोणी वाईट बोलेल, वाईट समजेल, त्यावेळेस स्वतःला विचारा, मी खरंच इतका वाईट आहे का? आपल्याला उत्तर मिळून जाईल. कुणाला तरी खुश करण्यासाठी, कुणाचा तरी स्वार्थ पूर्ण करण्यासाठी मूर्ख बनू नका. समोरच्याला स्पष्ट नकार द्या आणि वाईट बनलात तरीही हरकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.